नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शिकणार आहोत देवसेना साडी आणि ह्या साडीतून तुम्ही ब्राह्मणी पेशवाई साडीसुद्धा बनवू शकता. तर चला पाहूया. देवसेना नऊवारी साडी बनवण्यासाठी नऊवार साडी आणि दीड मीटर अस्तर लागते. लागणारी मापे: पूर्ण उंची एकोणचाळीस इंच, सीट घेर पंचेचाळीस इंच. प्रथम आपण पॅन्टची कटिंग करणार आहोत. त्यासाठी मी इथे हे अस्तर घेतले दुहेरी घडीची, फोल्ड बाजू माझ्याकडे आहे. ह्यावर पहिल्यांदा मी गुडघा उंची घेणार आहे. तर गुडघा उंची तुम्ही एकोणतीस ते तीस इंच घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला सीट घेराचे मेजरमेंट घ्यायचं आहे. तर सीट घेर आपला पंचेचाळीस आहे, त्याला तीनने डिवाइड करून त्यामध्ये एक मिळवायचा, म्हणजे पंधरा अधिक एक सोळा. तर आपल्या इकडे इथे आता आपल्याला सोळा इंच घ्यायचे आहे. उभी सोळा इंचाची मार्किंग केल्यानंतर तिथूनच आडवी सोळा इंचाची आणखीन एक मार्किंग करायची आहे. तिथून दोन इंच आतमध्ये मार्किंग करून कमरेपर्यंत आपल्याला एक सरळ रेष घ्यायची आहे. त्यानंतर बॉटमची मेजरमेंट आपल्याला घ्यायची आहे. जी कमरेकडची मेजरमेंट येते तीच मेजरमेंट आपल्याला खाली बॉटमसाठी सुद्धा घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला मार्किंगप्रमाणे अस्तर कट करायचं आहे. अस्तरची कटिंग करून झालेली आहे. ह्यानंतर आता आपण साडी कट करायला घेणार आहोत. त्यासाठी सर्वात पहिला आपण पदर कट करणार. पदर कट करताना हा पदर मी अशा प्रकारे ठेवलेला आहे. माझ्या बाजूला कमरेकडची आतील बाजू आहे आणि समोर जे आहे ते बॉटमकडची बाजू. तर पदरावर कमरेकडच्या बाजूला मी दोन मीटरची मार्किंग करणार आहे. कमरेकडच्या बाजूला दोन मीटरची मार्किंग केल्यानंतर तिथून सरळ खाली बॉटमकडे एक सरळ रेष आपल्याला आखायची आहे आणि त्यानंतर बॉटमकडून पंधरा इंच आणखीन वाढवून तिरपी रेष आपल्याला कमरेपर्यंत न्यायची आहे. तिरपी रेष आखल्यानंतर तिरप्या रेषेप्रमाणेच आपल्याला पदर कट करून घ्यायचा आहे. पदर कट केल्यानंतर ही साडीकडची तिरकी बाजू आहे, ह्याला आपल्याला कट करून सरळ करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा जो तिरका भाग आहे तो कट केल्यानंतर आता आपल्याला काष्ट्याची कटिंग करायची आहे. तर काष्ट्यासाठी जे मेजरमेंट आहे ते पूर्ण उंचीच्या दुप्पट असे आहे, म्हणजे पूर्ण उंची एकोणचाळीस आहे तर त्याच्या दुप्पट घ्यायचं आहे. पण इथे जेव्हा मी अशा प्रकारे साडी कट करते पूर्ण उंचीमध्ये एक इंच मी एक्स्ट्रा घेते, म्हणजे एकोणचाळीस आहे त्या जागी मी चाळीस इंच घेणार. तर मी इथे आता चाळीसच्या दुप्पट ऐंशी इंच म्हणजे दोन मीटर इतका घेणार आहे काष्ट्यासाठी.
इथे आता पूर्ण उंचीच्या दुप्पट अशी मार्किंग मी साडीवर केलेली आहे आणि कमरेपासून बॉटमकडे सरळ रेष आखली आहे. ह्या मार्किंगप्रमाणे आता मी साडी कट करून घेणार. काष्ट्यासाठीचा जो भाग आपण कट केला होता त्याला आता आपल्याला पूर्ण उंचीप्रमाणे कट करायचा आहे. तर इथे खाली बॉटमची बाजू आहे, त्या बॉटमवर मी चाळीस इंचाची मार्किंग ठेवून एक इंचाची मार्किंग कमरेकडे ठेवून तिथे मार्किंग करणार आहे. पूर्ण साडीच्या कपड्यावर अशा प्रकारे मी चाळीस इंचाची मार्किंग करून घेऊन ते कट करणार आहे. आता साडीचा जो उरलेला कपडा आहे तो सुद्धा दोन मीटर किंवा सव्वा दोन मीटर इतका असतो, तर तो आपल्याला साडीच्या पुढच्या भागासाठी म्हणजे ओचा किंवा देवसेनेचं जे पॅटर्न आपण करणार आहे त्यासाठी आपल्याला वापरायचा आहे. अशा प्रकारे आपण प्रथम पॅन्टची कटिंग करून घेतली, त्यानंतर पदर कट केला. आता आपण काष्ट्याचा जो भाग आहे तो तयार करत आहे. ह्यानंतर उरलेली जी साडी आहे तो आपण पुढच्या भागासाठी म्हणजे ओचा किंवा देवसेनासाठी वापरणार आहे. त्यालासुद्धा आपल्याला अशाच प्रकारे पूर्ण उंचीची मार्किंग करून कमरेच्या बाजूने कट करायचा आहे. काष्ट्याचा भाग कट केल्यानंतर उरलेला दोन सव्वा दोन मीटर जो कपडा असेल त्यावर आपल्याला पूर्ण उंचीची मार्किंग करून कमरेच्या बाजूने त्यालासुद्धा कट करायचं आहे. तर आपली साडीची आणि अस्तरची कटिंग इथे आता झालेली आहे. आता आपण अस्तरला साडीचे जे दोन भाग आहेत ते जोडून घेणार आहोत. तर इथे ही कमरेकडची जी बाजू आहे इथून आपल्याला साडी जोडायला सुरुवात करायची आहे. दाखवल्याप्रमाणे अस्तरला कमरेच्या बाजूने साडी जोडून घ्यायची आहे.
अस्तरचा शेवटचा जो भाग आहे तो आपल्याला मोकळा ठेवायचा आहे, साडीला जोडायचा नाही आहे, कारण जेव्हा आपण दोन्ही पाय एकत्र जोडणार त्यावेळेला आपल्याला हा मोकळा भाग हवा असणार आहे. आता ह्यानंतर साडीचा जो बॉटमचा भाग आहे बॉर्डरचा तो आपल्याला जे शेपवर ठेवायचा आहे आणि मधला जो साडीचा भाग एक्स्ट्रा उरतो तो प्लीट्स घेऊन कमरेपासून ते जे शेपपर्यंत ॲडजस्ट करायचा आहे आणि मग ह्यावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे एक भाग आपण रेडी केल्यानंतर अस्तरचा दुसरा भाग आणि साडीचा दुसरा भाग जो आहे कट केलेला तो आपल्याला घ्यायचा आहे आणि ह्याचप्रमाणे ह्याच पद्धतीने सेम शिवून घ्यायचा आहे. अस्तरचे दोन्ही भाग साडीच्या दोन भागांना जोडून झालेले आहेत. आता ह्यात प्रथम आपण काष्टा तयार करून घेणार आहोत. काष्टा तयार करण्यासाठी आता आपण साडीचा जो शेवटचा टोक आहे, शेवटचा भाग आहे, तिथला जो बॉटमकडची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर उचलून आपल्याला वर कमरेच्या बाजूला घ्यायची आहे आणि त्याच्या प्लीट्स तयार करायच्या आहेत. ह्या प्लीट्स आपण साडी जिथे अस्तरला जोडलेली आहे तिथपर्यंत घेणार आहोत.
काष्टेच्या प्लीट रेडी झाल्यानंतर कमरेच्या बाजूने त्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्याआधी प्लीट सर्व व्यवस्थित करून घ्यायच्या. आता काष्टाचा भाग झाल्यानंतर आपल्याला आता पुढचा जो भाग आहे देवसेना पॅटर्न तो तयार करायचा आहे. त्यासाठी हे जे शेवटचं टोक आहे त्याला आपल्याला पहिल्यांदा फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे कमरेपासून बॉटमपर्यंत. अशा प्रकारे शिलाई मारून झाल्यानंतर ह्याच्या आपल्याला प्लीट्स घ्यायच्या आहेत जिथपर्यंत आपण अस्तरला साडी जोडलेली आहे. नॉर्मल जशा आपण नऊवारीच्या प्लीट्स घेतो तशाच आपल्याला ह्या प्लीट्स घ्यायच्या आहेत. प्लीट्स घेताना त्या समान आल्या पाहिजेत याची काळजी घ्या. म्हणजे काही मोठ्या काही छोट्या अशा प्लीट्स घेऊ नका, त्याने जो लुक आहे तो व्यवस्थित येणार नाही. सर्व प्लीट्स घेऊन झाल्यानंतर स पुन्हा एकदा चेक करा व्यवस्थित झाल्यात की नाही. जर नसतील झाल्या तर त्यांना व्यवस्थित करून घ्या. प्लीट्स घेऊन झाल्यानंतर कमरेच्या बाजूने प्लीट्सला आपल्याला शिलाई मारायची आहे. आता ह्यानंतर ह्यावर आपण बॉर्डर लावून घेणार आहोत, जेणेकरून जो देवसेनेचा लुक आहे, देवसेना साडीचा लुक तो इथे येईल. तर इथे ही जी बॉर्डर मी घेतली आहे तिला व्यवस्थित जी शिलाई वगैरे मारून घेतली, म्हणजे जिथे ओपन आहे धागे निघू शकतात तिथे आपल्याला त्याला थोडंसं फोल्ड करायचं आहे आणि शिलाई मारून प्रॉपर करायचं आहे.
प्लीट्स व्यवस्थित करून त्याला आता टाचणी लावून घ्यायची, जेणेकरून आता दोन भाग जोडताना त्या प्लीट्स पसरणार नाहीत. दोन्ही भाग आता आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. हा पुढचा भाग आहे देवसेना पॅटर्नचा आणि एक काष्ट्याचा. तर ह्या भागाचा आपण जो अस्तरचा भाग आहे, दुसऱ्या साडीच्या भागाचा जो प्लीट्सचा भाग आहे त्याला जे शेपपर्यंत जोडून घेणार आणि त्यानंतर टॉप स्टिच करणार. दोन्ही भाग एकत्र जोडण्याचं काम आपण आता सुरू केलं आहे. आता दुसरा जो जे शेप आहे दोन्ही भागाचे, त्या दोन्ही जे शेपला सुद्धा आपल्याला एकत्र जोडायचे आहेत. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये काही कळत नसेल तर तुम्ही मेंबरशिप घेऊ शकता. बेसिक साडीचे जे टिप्स आहेत किंवा तुम्हाला जर काही समजत नसेल तर त्या प्रश्नांची मी नक्की त्यामध्ये उत्तरं देईन, वेगवेगळे व्हिडिओ बनवेल. एका बेसिक साडीतून तुम्ही किती प्रकारच्या साड्या बनवू शकता याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला त्यामध्ये देईन. ज्याप्रमाणे आपण जे शेप पहिले जोडले होते त्याचप्रमाणे इथे सुद्धा जोडायचं आहे. तर दोन्ही जे भाग आहेत साडीचे जे शेपमध्ये आपण एकमेकांना जोडलेले आहेत, एक देवसेनाचा पुढचा भाग आणि दुसरा काष्ट्याचा भाग. आता आपल्याला हा जो काष्टा आहे तो कमरेच्या बाजूला फिक्स करायचा आहे. तर इथे जी शिलाई येते, जिथे आपण आता दोन एक पार्ट जे आहे ते एकमेकांना जोडलेत, त्याच्याबरोबर मध्यावर हा काष्टा आला पाहिजे. म्हणजे काष्ट्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे आणि तो सेंटर बरोबर त्या शिलाईवर आला पाहिजे. काष्टा कमरेच्या बाजूला जोडल्यानंतर पुढचा जो देवसेना पॅटर्न आहे तो सुद्धा ह्याच प्रकारे आपल्याला त्या शिलाईवर ठेवायचा आहे आणि कमरेच्या बाजूने जोडून घ्यायचा आहे. जर आपला साडीचा कपडा एक्स्ट्रा असेल तर त्याला आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे. पुढच्या प्लीट्सचा भाग कमरेच्या बाजूला जोडताना त्याला दोन इंच वर घ्यायचा आहे, कारण आपली पूर्ण उंची एकोणचाळीस इंच आहे आणि आपण जेव्हा पूर्ण उंचीप्रमाणे साडी कमरेच्या बाजूने कट केली तेव्हा आपण चाळीस इंच घेतले होते. पुढच्या प्लीट्स आणि काष्टा कमरेच्या बाजूला जोडून झाला आहे. दोन इंच वर घेतलेला जो प्लीट्सचा भाग आहे तो आता मी कट करत आहे. आता ह्यानंतर जे अस्तर आहे त्याची पॅन्ट आपल्याला तयार करायची आहे.
अस्तरचा कपडा अशा प्रकारे बाहेर काढल्यानंतर अस्तरचे जे बॉटम आहे त्याला पहिल्यांदा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही पाय रेडी करायचे आहेत. पॅन्ट तयार झाल्यानंतर आपल्याला पाठच्या बाजूला, काष्ट्याच्या बाजूला पदर जोडून घ्यायचा आहे. पदर जोडताना कमरेकडची जी बाजू आहे दोन मीटर जी आपण कट केलेली ती कमरेच्या बाजूलाच ठेवायची आहे आणि जे पंधरा इंच एक्स्ट्रा घेतले होते ते खालच्या बाजूला, बॉटमच्या बाजूला. तर हा पदर आपल्याला कमरेपासून जे शेपपर्यंत म्हणजे जेवढी ही शिलाई आहे तिथपर्यंत प्लीट्स घेऊन जोडून घ्यायचा आहे.
पदर जोडून झाल्यानंतर काष्ट्याच्या खाली जो अस्तरचा भाग आहे तो दिसू नये ह्याच्यासाठी आपल्याला आता शिलाई करायची आहे. तर काष्ट्याच्या खालची सर्वात खालची जी प्लीट आहे ती प्लीट आपल्याला त्या शिलाईवर ठेवायची आहे आणि जे शेपपर्यंत कमरेपासून जे शेपपर्यंत आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पाठची बाजू अशा प्रकारे आता रेडी झाल्यानंतर पुढच्या बाजूला सुद्धा आपल्याला कवर शिलाई करायची आहे. म्हणजे पुढच्या बाजूचं जे अस्तर दिसत आहे ते झाकण्यासाठी आपल्याला आता ज्या पुढच्या प्लीट्स आहेत त्यातली सर्वात खालची प्लीट सिलेक्ट करायची आहे आणि ती प्लीट आपल्याला कमरेपासून जे शेपपर्यंत जोडून घ्यायची आहे. पाठची आणि पुढची बाजू अशा प्रकारे रेडी झाल्यानंतर आता आपल्याला साडी नेसल्यानंतर जे पाय दिसतात खालून पोटऱ्या दिसतात ते दिसू नये त्यासाठी आता बॉटमची जी शिलाई आहे ती करायची आहे.
तर इथे आता आपण पहिल्यांदा पदराच्या साईडचा म्हणजे उजवा पाय रेडी करत आहोत. तर उजव्या पायासाठी ही जी बॉर्डर खाली आली आहे पायापर्यंत ती बॉर्डर आणि वरून जी प्लीट आपली होती, जी आपण अस्तर झाकण्यासाठी जी प्लीट आपण शिलाई करून घेतली होती तीच प्लीट आपल्याला खाली कंटिन्यू करायची आहे. ह्या बॉर्डरसोबत त्या प्लीटला जोडून घ्यायचं आहे आणि खाली एक दहा ते बारा इंचाची ओपनिंग ठेवायची आहे. उजवा पाय रेडी झाल्यानंतर आता आपल्याला डाव्या पायाला सुद्धा शिलाई करून घ्यायची आहे. तर ही वरून जी आपली प्लीट आपण कंटिन्यू केली आहे त्या प्लीटला खालच्या बॉर्डरसोबत जोडून घ्यायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला दहा ते बारा इंचाची ओपनिंग ठेवायची आहे. तर मैत्रिणींनो, साडी आता आपली ऑलमोस्ट रेडी होत आली आहे. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांना नऊवारी शिकण्याची किंवा टेलरिंगची आवड आहे त्यांच्यासोबत हे सर्व व्हिडिओ शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण कमरेच्या बाजूला नेफापट्टी जोडणार आहोत. तर ही जी नेफापट्टीची जी लांबी आहे, जो आपला कमरेचा घेर येईल त्यापेक्षा दोन इंच जास्त घ्यायचा आहे. समजा आपला कमरेचा घेर जो आहे पंचेचाळीस आहे तर आपल्याला सत्तेचाळीस इंचाची ही पट्टी घ्यायची आहे. नेफापट्टी आपल्याला उजव्या बाजूने लावायला सुरुवात करायची आहे. ही जी रुंदी चार ते पाच इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकता. इथे मी साडीची जी बॉर्डर आहे ती घेतली आणि त्याला आतून अस्तर लावले. आता जिथून मी नेफापट्टी लावायला सुरुवात करणार ती बाजू मी फोल्ड करून घेतली आहे आणि हे अशा प्रकारे आतल्या बाजूला ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. असे पूर्ण कमरेच्या घेरला शिलाई मारून झाल्यानंतर नेफापट्टी आपल्याला उलटी करून साडीच्या सुलट दिशेवर ठेवायची आहे आणि पुन्हा शिलाई मारून घ्यायची आहे.
तर मैत्रिणींनो, नेफापट्टी आता लावून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ही उजव्या बाजूला ओपनिंग आहे जिथून तुम्ही नाडी टाकू शकता. हा पदर आहे. आता आपल्याला पदर तयार करायचा आहे. आता पदर तयार करताना साडी नेसताना ज्याप्रमाणे तुम्ही पदराच्या प्लीट्स घेता सेम तशाच प्लीट्स आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. आणि पदराची जी उंची आहे म्हणजे कमरेपासून खाली आपण पाठच्या बाजूला जे पदर सोडतो ती उंची आपल्या पूर्ण उंची इतकी घ्यायची आहे. म्हणजे आता इथे मी पूर्ण उंची जी घेतलेली आहे ती एकोणचाळीस इंच आहे. तर इथे आपल्याला एकोणचाळीस इंचाचा असा प्लीट घेऊन एक पदर तयार करायचा आहे. रेडीमेड साडीमध्ये अशा प्रकारे पदरसुद्धा जर तुम्ही तयार केला आणि व्यवस्थित जर त्याला पिनअप केला तर त्याचाही एक चांगला वेगळा लूक येतो. नक्की ट्राय करा तुम्ही. तर अशा प्रकारे आपला एकोणचाळीस इंच लांबीचा पदर तयार झाला आहे. तर जिथे आता आपण एकोणचाळीस इंचाची मार्किंग करत आहोत त्या मार्किंगच्या तिथूनच पदर आपल्याला खांद्यावर ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, इथे आता आणखीन एक काम बाकी राहिलं. जी आतली बॉर्डर दिसते तुम्हाला पदराकडची, म्हणजे जी कमरेकडची जी बॉर्डर आहे ती लूज असते. जेव्हा आपण पदर घेतो तेव्हा ते खूप लूज असतं. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, जिथे आता आपण ही एकोणचाळीस इंचाची मार्किंग केली आहे तिथे पाच ते सहा इंच किंवा तुमची जशी ॲडजस्टमेंट असेल त्याप्रमाणे पदर तुम्हाला अशा प्रकारे फोल्ड करायचा आहे आणि त्याला शिवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला शिवायचं नसेल तर ज्या ज्यावेळी तुम्ही साडी घालणार त्या त्या वेळेला तुम्हाला पिन लावून त्याला तिथे ॲडजस्ट करायचं आहे. तर आता आपली ही साडी तयार झाली आहे. तर ही आपण बनवली आहे देवसेना साडी. ह्या देवसेना साडीतून तुम्ही पेशवाई साडी, त्यानंतर ब्राह्मणी साडीसुद्धा बनवू शकता. देवसेना साडीतून अशा प्रकारे आपल्याला पेशवाई साडी बनवायची आहे. म्हणजे खालची जी बॉर्डर आहे तिला आपल्याला वर कमरेच्या बाजूला घ्यायचं आहे आणि तिथे तुम्ही तिला पिनअप वगैरे करून घेऊ शकता. अशा प्रकारे बॉर्डर ठेवल्यानंतर सर्व जे प्लीट्स वगैरे आहे ते व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर आपली Devsena saree three in one sari तयार झाली आहे.